नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi Maze Ani Tumhi. मंडळी, हॉर्स ग्राम, ज्याला इंग्लिशमध्ये हॉर्स ग्राम म्हणतात, आपण ज्याला कुळीथ म्हणतो, पावटावर्गीय धान्य आहे. मात्र या कडधान्यामध्ये लोहाचं प्रमाण खूप असतं. गरोदर बायकांना याचं कढण दिलं जातं. जे कष्टाची कामं करणारी जनावरं आहेत, म्हणजे युरोपात घोडे बिडे पूर्वीच्या काळी, तर त्यांना याची भरड काढून ती पेंड म्हणून खायला घालायचे, म्हणून याला हॉर्स ग्रॅम असं नाव पडलेलं आहे. असो, आमच्याकडे कोकणामध्ये कुळीथ होतो आणि कुळथाची उसळ हा एक लाडका म्हणजे आवडता असा आमचा कोकणवासियांचा पदार्थ आहे. आणि नुसती कोकण कुळथाची उसळ नव्हे, तर त्याचं जे शिजवताना जे पाणी येतं, जे सत्व येतं, त्याच्यामध्ये ताक घालून कळण नावाचा एक सूपसारखा प्रकार केला जातो. तो भातावरही घेतला जातो, नुसताही प्यायला जातो. तर मंडळी, आज आमच्याकडे कुळथाची उसळ आणि कळण हा बेत आहे आणि आता तो बघायला आपल्याला स्वयंपाकघरात जावं लागेल. म्हणजे मी आत्ता स्वयंपाकघरातच उभा आहे. आता माझ्या जागेवरती येतील शेफ सौनीता आणि त्या दाखवतील कुळथाचं उसळ आणि कळण.
नमस्कार मंडळी, मी नीता खरे. आपल्या चॅनलवर स्वागत आहे आपलं सर्वांचं. आज इथे गावाला खूप थंडी आहे, त्यामुळे मी आज हे जरा हुडी घालून उभी आहे, तर समजून घ्या फारच थंडी आहे. आज घरातनं आमच्या सगळ्यांची फरमाईश झालेली आहे, ती म्हणजे कुळथाची उसळ खायची आणि कळण प्यायचंय. तर म्हणून आता त्याची पूर्वतयारी मी करणार आहे. तर त्याच्यासाठी मी आता हे गावठी कुळीथ आणलेत. आमच्याकडे शेतातले घरी पिकवलेले कुळीथ आहे ते, हे मी कुळीथ आणलेत आणि हे बोट निवड करून व्यवस्थित निवडायचे. आणि मग हे मी निवडलेले आहेत. हे आता मी एक तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घेणार पाण्याने आणि आता भिजत टाकणार पाणी भरपूर घालून. हे जवळजवळ दहा बारा तास भिजले पाहिजेत मंडळी. कुळीथ भिजायला खूप वेळ द्यायचा कधी पण. मंडळी, कुळथाची उसळ करण्याकरता मी जे कुळीथ भिजत टाकले होते ते साधारण मी बारा तास भिजवले आणि आता हे चांगले भिजलेले आहेत कुळीथ. आता ह्यांना आपल्याला मोड आणायचे, म्हणून आता मी हे उसपणार, धुवून काढणार आणि कॉटनच्या फडक्यामध्ये बांधून कमीत कमी आठ तास तरी बांधून ठेवणार, म्हणजे त्यांना छान मोड येतील.
मंडळी, कुळथाची उसळ करण्याकरता आपण जे कुळीथ भिजवले होते ते बारा एक तास भिजवून नंतर ते कपड्यामध्ये बांधून त्याला आपण मोड आणले. हे बघा, कुळथाला असे छान मोड आलेत आणि आता ह्याची उसळ आपल्याला करायची आहे. ही उसळ करण्याआधी आधी हे अतिशय बोटनिवडपणा करावे लागतात, कारण ह्याच्यात भरपूर चाड असतात आणि उसळ झाल्यावर ते दाताखाली येऊ शकतं. म्हणून हे बघा, मी तुम्हाला दाखवते. इतके छान क्वालिटी आहे, पण तरी बघा त्याच्यामध्ये हे बघा चाड, आणि अगदी दगडासारखा असतो कडक. हे बघा, हे चाड बघा, तुम्हाला वाजवून दाखवते. हा बघा, हे भिजलेले नाहीत, हे सगळे कंपल्सरी काढून टाकायचे. असे बोटनिवड करून आता हे मी निवडून घेणार कुळीथ सगळे. मंडळी, आता मी हे निवडते आणि मग आपण आता पुढली कृती बघूया. आता मी हे कुळीथ बोट निवडे तुम्हाला सांगितलं, निवडून घेतलेत व्यवस्थित. हे आता मी दोन तीनदा धुतले स्वच्छ आणि आता हे मी कुकरला लावणार आहे शिजायला. आणि मी व्यवस्थित याच्या कमीत कमी सहा ते सात शिट्ट्या करून घेणार आहेत, कारण कुळीथ शिजायला वेळ लागतो. आणि थोडंसं याला हे म्हणून मी जरा एक दोन चमचे खोबरेल तेल याच्यात घालणार, म्हणजे मऊ शिजतात कुळीथ. तर आता मी कुकरला लावते आणि हे शिजवून घेते. मंडळी, कुळीथ मी कुकरला लावले होते आणि त्याच्या सहा शिट्ट्या करून घेतल्या आहेत. आणि आता हे बघा, अगदी छान शिजलेत बघा, मऊ शिजलेत. तेल टाकल्यामुळे मऊ शिजतात. आता आपल्याला जे कळण करायचं आहे, तर हे जे कुळथाचं पाणी आहे ते मी आता बाजूला हे काढून घेते ओतून. ह्याचा आता आपल्याला कळण करायचं आहे, हे मी तुम्हाला दाखवते. आणि आता ही उसळ आपण फोडणीला टाकूया. आपण आता उसळ फोडणीला टाकायची, तर त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे ते म्हणजे ओलं खोबरं, गूळ, थोडीशी कढीपत्त्याची पानं, लाल तिखट, मोहरी, हळद, चवीपुरतं मीठ, जिरं आणि हिंग. हे एवढं साहित्य आपल्याला उसळीसाठी मंडळी लागणार आहे. आपण आता सुरू करूया फोडणी द्यायला. तेल तापलंय का बघूया.
मोहरी ता तडतडली आहे. आता थोडंसं जिरं घालूया. त्यानंतर एक पाव चमचा हिंग घालूया, एक पाव चमचा हळद फोडणीत, ही कढीपत्त्याची पानं फोडणीमध्ये, आणि आता शिजलेले कुळीथ घालूया. थोडंसं पाणी मी शिजलेलं ठेवलेलं आहे मंडळी, कारण उसळीला पण छान चव हवी. तर फोडणीवर जरा परतायची आणि यात आता एक उसळ आहे त्यामुळे थोडीशी पातळ हवी. एक अर्धा ग्लास मी पाणी घालते. आता हे पाणी घातलं, ढवळून घेऊया व्यवस्थित. आणि आता आपण तिखट मीठ घालूया उसळीत. हे चवीपुरतं मीठ, त्यानंतर चवीपुरतं लाल तिखट, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जर तिखट उसळ हवी असेल तर तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घालू शकता. त्यानंतर हा गूळ, हे ओलं खोबरं, आणि आता पुन्हा एकदा छान ढवळून घ्यायची. आणि आता तिखट मीठ लागेल. एक पाच ते सात मिनिटं ही उसळ छानपैकी उकळू द्यायची मंडळी. आपण फोडणीला कुळीथ घातले आणि ही उसळ तिखट मीठ घालून हे केली. पाच ते सात मिनिटं छानपैकी उकळवून घेतली. आता ही आपली उसळ तयार आहे. आता ह्याच्यावर आपण आपली प्रिय मैत्रीण थोडीशी कोथिंबीर घातली की आपली उसळ खायला तयार झाली मंडळी.
आता आपण कळण कसं करतात ते बघूया. आमच्याकडे असं केलं जातं मंडळी. आज मी हे जे कळण करते ना, तर असंच आपण हरभरे उकडवून त्याचं पण जे पाणी निघतं त्याचं पण असं कळण केलं की छान लागतं भाताबरोबर. आणि त्यानंतर कडव्या पावट्यांचं सुद्धा कळण असं केलं जातं, तर ते सुद्धा टेस्टी लागतं. तर आज आता बघा मी आता हे कळण करते. कडलं ठेवलंय आणि कंपल्सरी साजूक तुपाची फोडणी करायची, तर कळण छान लागतं प्यायला. एक चमचाभर साजूक तूप, त्यानंतर तूप जरा तापलं की जिरं घालूया. जिरं जरा तडतडू दे तुपामध्ये. जिरं तडतडलं, आता आपण थोडासा हिंग घालूया. हा हिंग घातला, ही कढीपत्त्याची चार पानं आणि ही एक मिरची, असं ही फोडणी तयार केली की हे जे थोडंसं पाणी आहे ते पाणी त्या फोडणीमध्ये घालायचं. आता मंडळी ह्या पाण्यामध्ये आपण आता हे पाणी आपल्याला लागणार ताक, मीठ आणि साखर. तर आता मी या पाण्यामध्येच ही एक चमचाभर साखर घालते, चवीपुरतं मीठ घालते, हे ढवळून घ्यायचं. आणि ही जी आपण फोडणी केलेली आहे ती फोडणी या पाण्यामध्ये ओतून घ्यायची. आणि आता हे जे पाणी आहे हे नुसतं आधी साखर मीठ लागेपर्यंत एक पाच मिनिटं उकळवायचं. कुळीथाचं काढलेलं पाणी ह्याच्यामध्ये आता मी मीठ, साखर, फोडणी घालून हे मी पाच मिनिटं उकळवलं मंडळी. आता गॅस आपण बंद करायचा. आणि आता हे जे ताक आहे ना, ह्याला आपण चण्याचं पीठ वगैरे काहीही लावलेलं नसतं. आपण डायरेक्ट जर आता ह्याच्यात टाकलं तर ते फुटेल. जर असं निवलं की हे ताक आता आपण बंद करायचा गॅस.
आणि मग हे ताक ह्याच्यामध्ये घालायचं. तर असं हे आता आपलं कळण प्यायला तयार आहे. प्यायला आवडतं ते पितात, ज्यांना भाताशी आवडतं ते भाताशी पण खातात, एकदम छान लागतं. तर मंडळी, अशा रीतीनं आजची ही आपली डिश म्हणजे कुळथाची उसळ, हे कळण, गरमागरम पोळी आणि भात. आजचा हा मेनू आमचा असा तयार झालेला आहे. तुम्ही घरी ही उसळ आणि कळण नक्की करून बघा आणि कशी झाली आहे ती मला कमेंट करून अवश्य कळवा.
तर मंडळी, हे होते कुळथाची उसळ आणि कळण. तर हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. तुम्हाला एक कळकळीचं सांगणं आहे, यूट्यूब आम्हाला दाखवतंय की तुम्ही आम्हाला बघता भरपूर, आमचे चॅनल पाहता, व्हिडिओ पाहता, पण आमचं चॅनल सबस्क्राईब करत नाही. सव्वीस टक्के लोक फक्त सबस्क्राईब करतात व्हिडिओ बघणाऱ्यांपैकी आणि चौऱ्याहत्तर टक्के लोक सबस्क्राईब करत नाही. तर हे काही बरं नाही. तुम्ही सबस्क्राईब केलं त्यामुळे आम्हाला काही पैसे मिळणार नाही आहेत, लक्षात ठेवा. आणि पैसे मिळवण्यासाठी आम्ही हे करत नाही, हे आमचे पॅशन आहे. किंवा आता आमचा रिकामा वेळ हा आम्ही घरामध्ये कसा घालवतो तो आम्ही तुमच्याबरोबर शेअर करतो. तर त्यासाठी आमचे काही विचार तुमच्याबरोबर शेअर करतो. तर त्यासाठी म्हणून तुम्ही जास्तीत जास्त लोकांनी आमचं चॅनल सबस्क्राईब करा प्लीज. तेव्हा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांनी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Please please please. धन्यवाद.